do <laughs>

एक एक रक्ताचा स्वराज्य निर्माण करण्याचं त्याचा रक्षण करण्याचं काम केलं आम्ही शेतकऱ्यांचं आणि दिव्यांगाचं रक्तदान ठेवलं अन्नदात्यासाठी आणि दिव्यांगासाठी केलेलं रक्तदान किमान फडणवीस साहेबांनी सात बारा कोरा कोरा म्हणणाऱ्या सीएम साहेबांना रक्तदानातून संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे मला अपेक्षा आहे का रक्त सांडवल्यापेक्षा रक्तदान करून आंदोलन जेव्हा आम्ही करतो त्याची दखल घेतली पाहिजे त्यांच्याकडून ते अपेक्षा आहे ते खरे राम भक्त असेल तर त्यांच्याकडून उद्याच रक्त सांडवायचं आंदोलन न होता या रक्तदानातून त्यांनी आम्हाला संदेश द्यावा या सगळ्या मागणीच्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी गेल्या तीन चार महिन्यापासून ते बोलतच नाही कर्जमाफीवर म्हणून त्यांनी बोलत व्हावं यासाठी हे आंदोलन केलेलं आहे उद्याचं रक्त सांडण्यापेक्षा म्हणजे नेमकं काय म्हणाले तुम्हाला म्हणाचं तेच उद्देश आहे का उद्या आंदोलन होईल संख्ये लोक जास्त येणार आणि तुम्ही गोळीबार करणार आम्हाला जसं कर आता अटकवलं तेव्हा बऱ्याच ठिकाणी पोलीस लोक तिकडे अठ्ठावीस जण काश्मीरले मृत्युमुखी पडले तिथे चार पाच पोलीस शिपाई असते तरी ते वाचले असते पण रक्तदानासाठी सुद्धा मनाही करतात का सीएमचा बंगला आहे इथून इतक्या अंतरावर रक्तदान करावं ही मूर्खता जगाच्या पातळीवर पहिले याद्या महाराष्ट्रात पाहिले रक्तदानासाठी तुम्ही आळूत आहे त्याचे काही तुम्ही बंधनं घालून देतात एक एवढी मोठी मूर्खता आणि म्हणून असं होऊ नये त्यांच्याकडून दखल घ्यावी अतिशय राष्ट्रीयत्व जपून आणि राष्ट्राबद्दल देशाबद्दलच आंदोलन कसं असावं स्वातंत्र्य भारतानंतरच आंदोलन भारतातलं स्वातंत्र्य आंदोलन कसं असावं रक्तदान करून आंदोलन ही आमची तिसरी चौथी घटना असेल देशाच्या पातळीवर पहिलं संघटन असेल तर ते रक्तदान करून आंदोलन करतं रायगडाचं आंदोलन झालं नंतर मशाल झाली आता रक्तदान झालं तिसरा आम्ही अजितदादाच्या घरासमोर दोन जून ला चार ते पाच हजार लोक एकत्र होऊन तिथं आम्ही बजेटच सगळं संक्षिप्त उतारा अजितदादाच्या समोर मांडणार आहोत त्यांनी म्हटलं होतं का आम्ही पेन्शन वेळेवर देऊ अपंगांचं वेळेवर भेटला नाही तर वित्त सचिवाचा पगार थांबू आता वित्त सचिवाचा पगारही थांबवला नाही आणि आमच्या पगार मानतानाही वेळेवर भेटत नाही दादा दादाची दादागिरी संपली ही सांगायला आम्ही बारामतीत जातोय नंतर तीन तारखेला पंकजाताई मुंडेच्या गावात नंतर बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत जे कर्जमाफीच्या विषय आम्ही तिथे बोलणार आहोत तर तुम्ही उद्योगपतींना किती माफ केलं आम्हाला किती माफ करणार आहे आणि मग संजय राठोड आणि सहा तारखेला आम्ही फडणवीस साहेबांच्या घरी पुन्हा आम्ही चटणी भाकर घेऊन इथं थांबणार आहोत पुन्हा विनंती करणार आहोत तरी जरी झालं नाही तरी तुकडोजी महाराजांच्या मोजरी या गावी सात तारखेपासून मी स्वतः या सर्व मागण्यासाठी अन्न त्याग सुरू करणार दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची राज्यात चर्चा आहे तुम्ही कशा प्रकारे बघता या राजकीय घडामोडीकडे पहिलेच एकत्र आहे कोण अलग आहे किती पुरावे देतो का एक आ, दे मतलें मतलें आ, ते एकत्र आहे म्हणून जशी चाणक्य नीती आहे तशी हे पवार आहे नेते पाठी एकत्र असं म्हणायचं तुम्हाला साहेबांमध्ये देखील खतखत आहे तिथल्या मंत्र्यांच्या आमदारांमध्ये काम होत नाही सरकार दादा मागच्या याच्यात होते म्हणून दादाचं नाव घेत ते सगळे फुटले आता दादा जेऊन बसले मोठी पहिच पंचायत झाली राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या अडचणीच्या म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण बीजेपीनं भी या वर्षी पुनर्रचना होणार आहे आणि व्यवस्थित होता प्रत्येक मोठ्या राज्यात बी जे पी भी व्यवस्थित स्थान घेऊन आहे कारण पुनर्रचनामध्ये राज्य आणि देश हा एकत्रित जर असलं तर पुनर्रचना महानावी तशा पद्धतीनं केल्या जाते हा त्याच्या मागचा व्यवस्थित डाव आहे मी पुन्हा एक तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतोय मुंबईतल्या मराठी माणसाची एकंदरीत मतदानाची संख्या घटवणार आहे कारण दोन ठिकाणी मराठी माणसाचं मतदान आहे एक कोकणात आहे आणि मुंबईत आहे ते लगेच एक पत्र काढणार नवीन कायदा अस्तित्वात आणेल आणि आने जो दोनही ठिकाणी मतदान ठेवण त्याला पंधरा हजार रुपये दंड अशा पद्धतीचे काही संकेत आम्हाला भेटले आहे म्हणजे सत्तेसाठी सगळे नियम गियम बाजूला ठेवून बी जे पी राजकारणातलं सगळ्यात बेकार राजकारण म्हणजे जसं औरंगजेब चाल करून याचा विचित्र पद्धतीनं तेवढं जरी नसलं तरी राजकारणात काही करा पण सत्ता हाती घ्याव अशा मानसिकतेत सध्या भाजपा आहे आधार लिंक जो मतदार कार्डासोबत केला जात आहे काय वाटते मुंबई महानगर त्याचसाठी पेशल मी जे सांगितलं बकीत आता तो दंडात्मक कारवाई पण होणार आणि पुन्हा मग मराठी माणसाचा तिथला टक्केवारी कमी करून व्यवस्थित प्लॅनिंग होईल